आपल्यासोबत आहेत सचिन थोरवे, शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते. त्यांचं काय म्हणणं आहे, काय मागण्या आहेत ते समजून घेऊया. काय सांगाल?
साहेब, शेतकरी फार हा एवढा अत्यंत अडचणीमध्ये महाराष्ट्रातला, परंतु सरकार त्याच्याकडे कुठल्याही याच्याने गांभीर्याने घेत नाही आहे. शेतकऱ्यांचा कांदा अनुदानाचा प्रश्न गेले अनेक दिवसापासून त्या ठिकाणी प्रलंबित आहे. जुन्नरचे आम्ही काही शेतकरी संघटनेचे नेते, आम्ही देवदत्त निकम साहेब, मी माऊली खंडागळे, प्रमोद खांडगे आणि अनेक तालुक्यातले मला वाटते संदेश खंडागळे होते. नारायणगावमध्ये तर टोमॅटोला बाजार भेटला, पण 2000 भेटले, 3000 भेटले, परंतु तो हा काही काळापुरता भेटला. त्याच्यानंतर बाजार टोमॅटोचे पडले आणि परत तो तांबडा चिखल लोकांना पाहायला भेटला. आणि गणपती बसायच्या आदल्या दिवशी आम्ही त्या ठिकाणावरनं देवदत्त निकम साहेबांनी वळसे पाटील साहेबांना आणि त्यांच्या पेरना वगैरे फोन केला, आम्हाला तुम्हाला शेतकरी संघटनेच्या लोकांना किंवा शेतकरी प्रतिनिधी आम्हाला तुमची भेट घ्यायची. आम्ही त्या ठिकाणी पुण्यामध्ये आमदार निवास त्या ठिकाणी त्यांची भेट घेतली. त्यावेळेस अजितदादा होते. कांदा अनुदानाचा प्रलंबित प्रश्न होता, 850 कोटी, मला वाटते 851 कोटी काहीतरी कांदा ते मागणी होती. मागणी नाही म्हणजे ते आकडा त्यांनी परफेक्ट केला होता अनुदानाचा. आम्ही त्यांना म्हटलं, दादा या ठिकाणी कांदा आहे, महाराष्ट्रामध्ये कांदा असताना तुम्ही बाहेर देशाचा कांदा बोलवायचे काय कारण आहे? आमचं लक्ष त्या ठिकाणी डायव्हर्ट केलं, तुम्ही कुठल्या संघटनेचं काय, त्याच्यावरून ते हे केलं. तिथून त्यांनी त्या साहेबांना फोन केला, जे काही संबंधित अधिकारी आहे पणनचे, त्यांना म्हटले यांना ते जे अनुदान आहे ते सोडा. परंतु त्याच्यावरती अनेक अडचणी निर्माण झाल्या. कोणाचे डॉक्युमेंट, कोणाचे काही काही ठिकाणचे पट्ट्या राहिल्या होत्या, ते त्याच्यात बराचसा वेळ गेला. आणि आज तागायतपर्यंत ते काही मला वाटते अजूनसुद्धा त्यांनी कांदा, पण 100-101 कोटी अजून देणं बाकी आहे. आत्ताच्या अधिवेशनामध्ये मुंबई या ठिकाणी अधिवेशनाला हजारो कोटी रुपयाचे त्या ठिकाणी त्यांनी फंडिंग केले, आमदारांना दिले. कशासाठी दिले का बुवा येणाऱ्या भविष्यामध्ये आपली सत्ता टिकून राहिली पाहिजे. पण त्यावेळेस 100-101 कोटी शेतकऱ्यांचं देणं अजून बाकी होतं, ते त्या ठिकाणी दिलं नाही. एवढंच नाही तर जे पीक विम्याचे पैसे ते सुद्धा अजून आम्हाला भेटले नाही. मी त्या ठिकाणी आपले कृषी मंत्री आहेत मुंडे साहेबांना कॉल करतोय, कॉल होत नाही. आमचे कृषी अधिकारी आहेत भोसले साहेब, त्यांच्या संगती चर्चा केली, पण ते म्हणते ते प्रलंबित प्रश्न. आता हे शेतकऱ्यांचे प्रलंबित प्रश्न कवर राहणार या तालुक्यामधले, तालुक्यातील नव्हे तर अखंड महाराष्ट्रातलं आर्थिक कारण हे
खासदारांनी कांदा निर्यात बंदी उठवावी म्हणून लोकसभेत आवाज उठवला होता संसदेत. त्याच्या पुढं निर्यात बंदी उठली नाही.
परंतु आता पुढची भूमिका कशी शेतकरी संघटनेची?
शेतकरी संघटनेचे आम्ही कायम शेतकऱ्यांच्याच पाठीमागं उभं राहिलो. आता यानंतर आता आचारसंहिता लागल्यामुळे थोडीशी आमच्यावरती बंधनं आल्यात. काही वेळेस शेतकऱ्यांनी काय होतं, काही नाही केलं तर त्यांच्यावरती बळजबरी त्या ठिकाणी गुन्हे दाखल होतात. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं आता आचारसंहितेच्या याच्यात जरी थांबलो असलो, आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी परत मागणी करणारच आहे. हा कांद्याचा फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांची लग्न जमली साहेब, परंतु या कांद्याच्या आर्थिक कारणामुळं त्यांना लग्न करण्यासाठी पैसाच नाही. एकतर लग्न होती नाही, शेतकऱ्यांना मुली कोणी देत नाही आणि दिल्या तर याच्यामुळे त्यांची त्या ठिकाणी लग्न झाली नाही. जे
म्हणजे लग्न जमलीत पण कांद्याचा पैसा नसल्यामुळं लग्न होणार.
लग्न जमलेली आहेत, मालालाच बाजार नाही, बाजार नाही तर तुमच्याकडे पैसे कसे येणार? पैसे जर आले नाही तर तुम्ही खर्च कसा करणार? ही आर्थिकची बाजू आहे. तुम्ही सांगा, आत्तासुद्धा आता केंद्राने आता ऊस गाळपा जे इथेनॉलला परवानगी दिली पहिल्यांदा आणि परत मध्येच इथेनॉल बंद केलं, त्यावेळेसुद्धा मग ऊसालासुद्धा कमी बाजार त्या ठिकाणी मिळण्याची परत दाट शक्यता कमी झाली होती.
म्हणजे केंद्र सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे शेतकरी अडचणीत आहे असं म्हणायचं का?
100% केंद्र सरकारचं चुकीचंच धोरण आहे शेतकऱ्यांबद्दलचं, हे तर मी सांगतो. आम्ही शेतकऱ्यांना तरी त्या ठिकाणी धीर देण्याचा प्रयत्न करतो की बा आता नाही भेटलं परत होईल. आम्ही आंदोलनं करतो, उपोषणं करतो, पण सरकार कुठल्याही पद्धतीने काय त्यांना काही शेतकऱ्यांचं पडलं नाही, त्यांना फक्त व्यापारी वर्ग जगवायचा. आत्ताही तुम्ही सांगा, कांद्याची तस्करी पाठीमागच्या महिन्यामध्ये जे फळांचे जे पॅकिंगमध्ये तो कांदा जात होता, पण तो जर कांदा जर त्याची निर्यात खुली असती तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 300-400 रुपये बाजार भेटला असता, शेतकरी आनंदित राहिला असता आणि खाणाऱ्याला काही कधी नव्हतं.
आता जी लोकसभा निवडणूक आहे यात तुम्ही शेतकरी संघटनेची भूमिका कशी असणार मग आता?
आता शेतकरी संघटनेची आमची भूमिका, जो शेतकऱ्यांच्या पाठीमागं राहिला आहे, ज्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले, ज्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही अशाला आम्ही मतदान करणार नाही. एक वेळेस आम्ही मतदानावरती बहिष्कार टाकू, मतदान करणार नाही. परंतु आमचे जर प्रश्न जर सुटतच नसतील, अनेक वेळा
ज्यांनी प्रश्न मांडले त्यांनाही मतदान करणार नाही का?
ज्यांनी प्रश्न मांडले परंतु ते प्रश्न किती वर्षातून ते त्या ठिकाणी मांडले गेले.
कसं असतं, सत्तेशिवाय शानपण नाही. सत्ता जर नसेल तर ते प्रश्न मांडून जर उपयोग झाला नसेल तर ते त्यांची भूमिका कशी, तुमची भूमिका कशी राहणार?
हां, आता त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांची भूमिका मांडलेली आहे, आम्ही मतपेटीतून आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी टाकून देऊ.
नाही, मतदानावर बहिष्कार टाकणं हा त्याच्यावरचा उपचार आहे का?
काय नाही नाही, मतदानावरती जरी बहिष्कार टाकणं हा त्याच्यावरचा जरी उपाय जरी नसला तरी आम्ही मतपेटीतूनच त्या ठिकाणी दाखवून देऊ ना. जरी बहिष्कार नाही टाकला, मतदान केलं तर ते काही गुप्त मतदान आहे. आम्हाला जो शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिला आहे, सत्ता किती वर्षे होती याला नाही, तुम्ही सत्तेमध्ये त्या शेतकऱ्याला किती न्याय दिला याला फार महत्त्व आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये शेतकऱ्यांचं जर कोणाला जर गरज नसेल, जर कोणी जर कधी नव्हत त्या शेतकऱ्याच्या याच्यासाठी यायचं आणि म्हणायचं आम्ही शेतकऱ्याचं देणं लागतो ना, आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, असं होत नाही. त्याच्यासाठी कायम त्याच्यात राहायला लागतं त्या प्रोसेसमध्ये. शेतकऱ्याच्या बा आज काय अडचण आहे, उन्हाळ्यात आला आणि तो पावसाळ्यात जर आलाच नाही, उन्हाळ्यात आला उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न, पाणी नाही म्हणून, आणि पावसाळ्यात अतिवृष्टी झाली म्हणून प्रश्न, म्हणजे एका याला यायचं नाही एका याला यायचं नाही, तर असं होत नाही. कायमच त्याच्याच अनेक अडचणी असतात, त्याच्यात सोडवण्यासाठी त्यांचे लोकप्रतिनिधी हा काय असतं त्याचं कामच आहे ते करणं. परंतु जर कोणी जर करत नसेल तर त्यांनी कशाला परत तरी हे करायचे शेतकऱ्यांकडे येऊन.
शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मांडलेला प्रश्न इतका गंभीर आहे की तरुणांची, मराठा समाजातल्या तरुणांची शेतकऱ्यांची लग्न जमलीत, परंतु कांद्यावरच्या भाव बाजारभाव नसल्यामुळे होत नाहीत आणि ही लग्न होत नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये केंद्र सरकारच्या बाबतीत, राज्य सरकारच्या बाबतीत तीव्र नाराजी आहे आणि ही नाराजी या निवडणुकीच्या दरम्यान व्यक्त केली जाईल, मतपेटीतून व्यक्त केली जाईल, अशीच भूमिका शेतकरी संघटनेच्या या कार्यकर्त्यांच्या मनातून व्यक्त होते. Suresh Bhujbal, AB news network, Basti.